साल एकोणीसशे एकोणसाठ, मुंबईतल्या गिरगावमधील एक गुजराती कॉलनी. कॉलनीतल्या सात गृहिणी दुपारच्या फावल्या वेळेत बसलेल्या होत्या. वेळेचा सदुपयोग करून काहीतरी गृहउद्योग सुरू करावा असा विचार त्यांच्या डोक्यात सुरू होता. यामागे विचार फक्त एवढाच की फावला वेळही निघून जाईल आणि घर खर्चाला हातभार देखील लागेल. कल्पना सुचली आणि तिला मूर्तरूप देण्यासाठी त्यांनी ठरवलं की घरी बसल्या बसल्या पापड लाटण्याचा उद्योग सुरू करता येईल. उद्योग तर सुरू करायचा, पण त्यात गुंतवायला काही त्यांच्याकडे पैसे नव्हते. शेवटी त्या मदतीसाठी सर्व्हेंट्स ऑफ इंडिया सोसायटीचे अध्यक्ष छगनलाल पारेख यांच्याकडे गेल्या. पारेख यांनी देखील त्यांना निराश केलं नाही आणि त्यांनी या महिलांना ऐंशी रुपये उसने दिले. या ऐंशी रुपयातूनच पंधरा मार्च एकोणीसशे एकोणसाठ रोजी सुरू झाला पापड बेलण्याचा उद्योग, जो पुढे चालून लिज्जत पापड म्हणून प्रसिद्धीस पावला. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण उद्योगाची सुरुवात या सात महिलांच्या घरांच्या छतावर करण्यात आली होती. सर्वप्रथम त्यांनी विक्रीसाठी पापड उपलब्ध करून दिले, ते फक्त चार पॅकेट होते. हळूहळू त्यांना चांगला प्रतिसाद मिळू लागला आणि मग आजूबाजूच्या अनेक महिला देखील त्यांच्या या गृह उद्योगात सामील होऊ लागल्या. पाहता पाहता वर्ष सरलं. पहिल्या वर्षांती त्यांची उलाढाल होती जवळपास सहा हजार रुपये. या वर्षभराच्या काळात त्यांच्याशी अनेक महिला जोडल्या गेल्या होत्या. काम जोरात सुरू होतं. पहिल्या वर्षभरात त्यांना एक महत्त्वाची अडचण समोर आली होती, ती म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात त्यांना काम बंद ठेवावं लागत असे, कारण पापड वाळतच नव्हते. दुसऱ्या वर्षी मात्र त्यांनी यावर उपाय शोधला. उपाय असा होता की एका पलंगावर त्या पापड वाळत घालत असत आणि खालून स्टोव्हच्या मदतीने उष्णता पुरवत असत. त्यामुळे ही अडचण देखील दूर झाली होती. तिसऱ्या वर्षाच्या पदार्पणात त्यांच्यासोबतच्या महिलांची संख्या खूप वाढली होती. घरी बसायला देखील जागा नसे. यावर उपाय म्हणून आज आपण ज्याला वर्क फ्रॉम होम म्हणतो, त्या घरी बसून काम करण्याच्या संस्कृतीची सुरुवात त्यांच्या उद्योगात झाली. एवढा मोठा महिलांचा गट तयार झाला होता. त्याची नोंदणी देखील करायची होती, पण गटाला नेमकं काय नाव द्यायचं हेच सुचत नव्हतं. मग यावर एक शक्कलही लढवण्यात आली. लिज्जत नाव सुचवल्याबद्दल पाच रुपयांचं बक्षीस देण्यात आलं होतं. महिला गटाचं नाव सुचवण्यासाठी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेतूनच विजेत्या ठरलेल्या धीरजबेन रुपारेल यांनी सुचवलेलं लिज्जत हे नाव गटाला देण्याचं ठरवण्यात आलं. लिज्जत या गुजराती शब्दाचा अर्थ चवदार किंवा स्वादिष्ट. विजेत्या धीरजबेन रुपारेल यांना पाच रुपयांचं बक्षीस देखील देण्यात आलं. जुलै एकोणीसशे सहासष्ट मध्ये श्री महिला गृहउद्योग लिज्जत पापड हे नाव अधिकृतरित्या नोंदवण्यात आलं. पापडाची गुणवत्ता उत्तम असल्याने मागणी मोठ्या प्रमाणात वाढत होती आणि प्रसिद्धी देखील मिळत होती. उद्योग भरभराटीस यायला लागला होता. यात भरीस भर म्हणजे खादी ग्रामोद्योग विभागाच्या अध्यक्षांनी या गृह उद्योगात आठ लाख रुपये गुंतवण्याचा निर्णय घेतला.
लिज्जतची गाडी वेगाने चालत होती, ती धावायला लागली. ऐंशीच्या दशकात लिज्जतचा मोठ्या प्रमाणात पसार झाला. भारतीय घरांमधल्या किचनमध्ये लिज्जत हे न टाळता येण्यासारखं नाव झालं. नव्वदच्या दशकात लिज्जतने आपला व्यवसाय विदेशात देखील विस्तारायला सुरुवात केली. आज विदेशामध्ये देखील लिज्जतची वेगळी ओळख निर्माण झाली. अनेक वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गटाच्या कामाचा गौरव करण्यात आला. व्यावसायिक उलाढालीत त्यांनी मोठीच मजल मारली आहे. देशभरातील अनेक ठिकाणी लिज्जतचे कार्यालय आहेत. जवळपास पंचेचाळीस हजार महिलांना रोजगार दिलाय. लिज्जतच्या या शून्यातून विश्व निर्माण करण्याच्या प्रवासात जसवंती जमनादास पोपट, पार्वतीबेन रामदास ठोदानी, उजमबेन नरनदास कुंडलिया, बाबूबेन तन्ना, लागूबेन अमृतलाल गोकाणी, जयाबेन विठलानी या महिलांची मोठी भूमिका राहिलेली आहे. लिज्जतची यशस्वी गाथा ही काही फक्त एक व्यावसायिक यशकथा नसून ती महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. महिला सशक्तीकरणाच्या कृतिशील प्रयत्नांची देखील ती साक्ष आहे आणि यामुळेच प्रवास महत्त्वपूर्ण आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.